स्वागतम, शुभ स्वागतम, सुस्वागतम. Good morning Mumbai, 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 Mumbai. ज्ञान्यांचा राजा म्हणून सर्व जगाने मान्य केलं संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊलींना अभिप्रेत असणारा विघ्नहर्ता गणेश, त्यांना अभिप्रेत असणारी रंग शारदा आणि तिचंच एक रूप असणारी रंग देवता पालपेण गावची ग्रामदेवता श्री खेमोरदान देवीच्या चरणी, मुंबईची ग्रामदेवता मुंबादेवी माता श्री महालक्ष्मी, मुंबईचा आराध्य दैवत श्री सिद्धिविनायक श्री बाबुलनाथ, योग्यांचे स्वामी दत्तगुरु महाराजांचे अवतार श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी, त्याचबरोबर विश्वातील सर्व महात्मे साधू संतांच्या चरणी श्री सन्मित्र लोककला मंडळाच्या वतीनं साष्टांग दंडवत. हरिरुष्टो गुरुत्राता गुरुष्टोण कच्छनम. गुरु हा संत कुळीचा राजा, तो प्राणविसवा माझा. सद्गुरु सारखा असता पाठी राखा, अनेकांचा लेखा कोण करी, असं सद्गुरूंबद्दल म्हटलेलं आहे. अशा सर्व सद्गुरूंच्या चरणी साष्टांग साष्टांग दंडवत दंडवत. मुजरा माझा त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, त्याच्या पराक्रमाला तोड नाही. अरे होता सूर्याची शान, होता धगधगता हिंदुत्वाचा स्वाभिमान. अशा माझ्या विश्वाचा आराध्य दैवत असणाऱ्या शंभूचा अवतार असणाऱ्या बहुजन प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस श्रीमंत श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्याच पोटी जन्मलेल्या छाव्याला या महाराष्ट्राची नव्हे तर हिंदू धर्माची आन बान शान असणाऱ्या शिवछत्रपती शंभू महाराजांच्या चरणी मानाचा मुद्रा मुद्रा मुद्रा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, चंद्रशेखर आझाद, भगतसिंग अशा थोर महात्म्यांना आणि तुमचं आमचं रक्षण करणाऱ्या, सीमेवर रक्षण करणाऱ्या सर्व शूर जवानांना आणि वेळप्रसंगी हौतात्म्य पत्करणाऱ्या त्या हुतात्म्यांना जय हिंद सलाम. त्याचबरोबर आमच्या आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आपण सर्व श्रोतृवर्ग मित्र हो, ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला श्रोते तुम्ही महेशाची मूर्ती, संतांनी तुम्हाला म्हटलेले श्रोते तुम्ही जगदीशाची मूर्ती, तेथे काय माझी उत्पत्ती, अल्पहीन बुद्धिमती सलगी करत असे. श्रोते तुम्ही म्हणजे महेशाची मूर्ती आहात, आम्ही तुमची लेकरं आहोत. या सर्व उपस्थित श्रोतृवृंदांच्या हृदयस्थ परमात्म्याला भावपूर्ण नमस्कार. मित्र हो, भारतीय परंपरा ही कृतज्ञता व्यक्त करणारी आणि दुसऱ्यांबद्दल आदर करायला शिकवणारी असली आपली भारतीय परंपरा. या भारतीय परंपरेवर, या संस्कृतीवर अनेक आक्रमण झाली, परंतु आपली संस्कृती जशी आहे तशीच या ठिकाणी आज तक धरून आहे. याला कारणही तसंच आहे. या भारत भूमीमध्ये, ही भारताची भूमी म्हणजे संतांची भूमी, नरवीरांची भूमी, शूरवीरांची भूमी. अनेक संतांनी महात्म्यांनी या जन्मभूमी, या भारतभूमीवर जन्म घेतला आणि या संतांच्या परमात्म्याच्या या भूमीवरील अवतारामुळे आणि संतांच्या ज्या महात्म्यामुळे आपली संस्कृती आजही टिकून आहे. 12व्या शतकामध्ये माऊलींनी निंदा, नालस्ती, हाल अपेष्टा, निंदेचं विष प्राशन केलं, परंतु 12व्या शतकामध्ये चूळ भरली की फक्त अमृताचीच. तुकोबांनी आपला संसार परागंदा केला, आपला संसार सगळ्या संपूर्ण विश्वावरती लुटविला आणि निघाली मग काय तर अमृतवाणी. मित्र हो, ज्ञानेश्वराने लिहिलेली ज्ञानेश्वरी आणि तुकारामाने लिहिलेली गाथा या दोन जे ग्रंथ आहेत हे म्हणजे आजच्या जीवनातील जीवन जगण्याचे मॅन्युअल आहे. मॅन्युअल जसं एखाद्या मशीनचं मॅन्युअल असतं ना, तसे या दोन ग्रंथ म्हणजे हे आपल्या जीवन जगण्याचं मॅन्युअल आहे. असो, आज सन्मित्र लोककला मंडळाच्या वतीने या ठिकाणी नमन या लोककलेचा जागर या ठिकाणी मुंबईमध्ये होणार आहे. आता ही लोककला म्हणजे तरी का? या लोककलेमध्ये माझ्या मते दोन भाग येतात, एक प्रयोगात्मक लोककला आणि एक हस्तकला. या प्रयोगात्मक लोककलेमध्ये व्यक्तिगत आविष्कार, अंशतः व्यक्तिगत आविष्कार, सामूहिक आविष्कार असा भाग पडतो. आता या व्यक्तिगत आविष्कारामध्ये धार्मिक धर्मेतर, अंशतः व्यक्तिगत आविष्कारामध्ये धार्मिक धर्मेतर आणि सामूहिक आविष्कारामध्ये सुद्धा धार्मिक धर्मेतर असे भाग पडतात. आता व्यक्तिगत आविष्कारामध्ये धार्मिक जर म्हटलं तर तिथं वासुदेव आला, धर्मेतर म्हटलं डोंबारी आला. अंशतः व्यक्तिगत कलामध्ये जर धार्मिक म्हटलं तर भजन कीर्तन आलं, धर्मेतर म्हटलं तर नृत्यनाट्य आली. आणि सामूहिक आपली ही जी लोककला आहे, नमन, दशावतार, भारूड या ज्या लोककला आहेत या सामूहिक आविष्कारामध्ये मोडतात आणि त्याही धर्मेतरमध्ये मिळतात. तर ह्या सामूहिक आविष्कारामध्ये धार्मिकमध्ये घरगुती विधिविधाने असतात, त्याच्यामध्ये लग्न सोहळे, हळदीचे सोहळे, डोहाळे जेवण अशा प्रकारे असतात. आणि देवोत्सवातील नृत्यनाट्य लोककलामध्ये दशावतार, नमन, भारूड या कला येतात.
अशा प्रकारे या कलेची फोड केलेली आहे. आणि लोककला म्हणजे तरी काय, तर ज्या ठिकाणी नागरीकरण झालेलं नाही अशा आदिवासी आणि ग्रामीण भागातील कलेला लोककला म्हटलं जातं. आणि जिथे जिथे हे लोक असतात म्हणजे निसर्गाशी संवाद साधित आपलं जीवन जगणाऱ्या लोकसमूहाच्या दैनंदिन जीवनातील कलांचा आविष्कार म्हणजे लोककला असं म्हटलं जातं. मित्र हो, स्विस मानसशास्त्रज्ञ कार्ल युंग यांच्या अबोध समूहमनाच्या सिद्धांतानुसार या लोककला एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित होत असतात आणि या संक्रमणानुसार त्याच्यामध्ये पिढीनुसार बदल होत जातो, भाव भक्ती तोच असतो. पूर्वी या लोककला दाखवत असताना गण दाखवताना तो पडद्यावरती गणपती दाखवायचा, पण कलेनुसार परंपरेनुसार याच्यामध्ये बदल होत गेला, त्याच्यामध्ये नैपथ्य आलं आणि नैपथ्यानुसार त्या भगवंताला अति सुंदर करण्याचं काम आजच्या पिढीने केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. मित्र हो, या सर्व लोककलेमध्ये नमन हा शब्द आपल्या पूर्वजांनी या लोककलेला दिला. नमन या शब्दाचा अर्थच असा आहे की नतमस्तक व्हा, शरणागत व्हा आणि सगळ्यांना तन्मयतेने भावभक्तीने शरण जा, असा या नमन या लोककलेचा अर्थ आहे. नमन या शब्दाचा अर्थ आहे. आपले लोक शिकलेले नव्हते, परंतु एखाद्या लोककलेला कसं नाव द्यायला पाहिजे ना, हे खरोखर त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. या लोककलेमध्ये प्रथम आपण गणपतीची पूजा केली होती. सगळ्यांचा अधिदेव गणपती, संकटाचं सगळ्यांचं निवारण करणारा अधिपती, गणांचा अधिपती, म्हणजे मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा म्हटलेला आहे. गणाधीश जोईचा सर्वागुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, असा निर्गुण निराकार त्याला आपण साकार केलं तो गणपती, हा ईश म्हणून गणपती, सगळ्या बुद्धीची देवता, 14 कला 64 कलांचा अधिपती म्हणून आपण या गणपतीला सगळ्या देवतांनी त्याला स्थान दिलं प्रथम, म्हणून आपण या बुद्धीचा प्रथम मान गणपतीला देतो. त्याच्यानंतर आली गवळण. त्या गवळणीतून आपण काय साध्य करतो? प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं नामस्मरण करत असतो, तिथपर्यंत भगवंतापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. लोककलाकार आपल्या लोककलेतून प्रत्यक्ष कृतीतून भगवंताचं नामस्मरण केलं जातं, ते म्हणजे नमन. श्रीकृष्णच का? भगवंताचा शेवटचा माझ्या मते आठवा अवतार, परिपूर्ण अवतार म्हणून श्रीकृष्णाचं नाव घेतलं जातं. भगवंत परमात्मा परमेश्वर श्रीकृष्ण. प्रभू रामचंद्रांनी काय कुठली मर्यादा ओलांडलीच नाही. बघा, आपली संस्कृती इतकी सुंदर आणि मस्त आणि अभ्यासपूर्ण आहे की प्रभू रामचंद्रांनी त्या त्या पद्धतीप्रमाणे त्यांना मर्यादा कुठली ओलांडलीच नाही, परंतु श्रीकृष्णाने कुठली मर्यादा ठेवलीच नाही.
काय नाही केलं श्रीकृष्णानं? जन्मजात आपल्या आईला सोडावं लागलं. मथुरेतून गोकुळात गेला, गोकुळात वाढला, मैत्रीचं नातं निभावलं. सुदाम्यासारख्या गरीब दरिद्री मित्राला ऐश्वर देऊन टाकलं, ऐश्वर्य आपल्या राजगादीवर बसवलं. फाटक्या कपड्यात असल्या आपल्या मित्राला राजगादीवर बसवलं. आपण आपल्या मित्राला घरी घेऊन जाऊन आपल्या बेडरूमपर्यंत नेतो का? श्रीकृष्णाला राजगादीवर बसवलो. सत्यभामेने श्रीकृष्णाला नारदांना दान देऊन टाकलं का? तर हाच पती आपल्याला वर्षानुवर्ष मिळावा, दान देऊन टाकलं. नारदाने घेतलं फसवून श्रीकृष्णाला, दे म्हणले तुला जर हवा असेल ना तर मला वस्तू दान देऊन टाक, हा तुझाच होऊन जाईल. तो बोली चालेल. भगवंताला बोलावलं, पाणी घेतलं, लोकार्पण केलं ज्ञान माऊलींचा नारदांच्या हातावरती. आता म्हणले हा माझा आहे. श्रीकृष्णाला सांगितलं चल उठ, तू दान आहेस माझं, मी तुझा मालक आहे. या माझ्या चपला घे, म्हणजे पादुका घे, डोक्यावरती घे आणि या गोकुळ द्वारकेमधून चालत जा. भगवंताने तेही केलं हो, भगवंताने तेही केलं. अर्जुनाचा सखा झाला, द्रौपदीचा सखा झाला, काय नाही केलं? या सगळ्या गोष्टी श्रीकृष्णाने केल्या. आणि म्हणून परिपूर्ण अवतार म्हणून त्याचं नामस्मरण या ठिकाणी करावं, त्याचं गुणगान करावं म्हणून आपण त्याच्यानंतर गवळण घेतो. आता दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे, शंकासूर म्हणजे नेमकं काय? आजही कोकणामध्ये राजापूरपासून बघितलं तर माझ्या मते मंडणगडच्या टोकापर्यंत शंकासूर हा जो एक देवखेळातला एक प्रकार आहे किंवा ही संस्कृती आहे ती तिथपासून जोपासली जाते. Who is this? कोण आहे? या यथोन्मा भजाम्यहम असं म्हटलेलं आहे. मला जसा भावला तसा देव दिसला. अशी आख्यायिका काय म्हणले की श्रीकृष्णाबरोबर ज्या वेळेला सांदीपनी ऋषींच्या आश्रमात श्रीकृष्ण गेला होता, गुरुकुलामध्ये विद्या घेतली, गुरु दक्षिणा म्हणून सांदीपनी ऋषींनी विचारलं, श्रीकृष्णाने विचारलं की तुम्हाला काय हवंय, तर सांदीपनी ऋषींनी सांगितलं की माझा मुलगा समुद्राने गिळला आहे, तो मला परत आणून दे. श्रीकृष्ण बलराम गेले समुद्राकडे, समुद्राला विवंचना केली, विनंती केली की सांदीपनी ऋषींचा जो पुत्र तू गिळलाय तो दे. मग ते समुद्राने सांगितले मी तर काय गिळंकृत केलेलं आहे, पण माझ्या अंतर्भागामध्ये एक शंखामध्ये असुर दडलेला आहे, त्याचं नाव शंकासूर. शंखामध्ये असुर दडलेला आहे, त्याचं नाव शंकासूर. त्याने जर नेला असला तर मला माहिती नाही. मग श्रीकृष्ण तिथे जातो, त्या शंकासुराला तो मारतो. त्या शंकासुराने काही नेलेलंच नसतं मुलाला होत्या. मग तो त्याला विचारतो की तू मला का निरपराध माणसाला मला का मारलंस?
माझा काय दोष त्याच्यामध्ये? श्रीकृष्णाला त्याची चूक कळते हो. म्हणजे भक्ताचा कैवारीच आहे तो, मग कोणी असू दे. प्रश्न निर्माण असा झाला की तेवढा त्याने त्यांना सांगितलं की ठीक आहे, माझ्याकडनं चूक झाली. भगवंताने चूक सुद्धा मान्य केली हो, माझ्याकडे चूक झाली आणि या फाल्गुन मासाच्या पर्व काळामध्ये माझ्या बरोबरच तू जरी असुर असलास तरी तुला भगवंताचं आणि देवाचं स्थान मिळेल. म्हणून आजही आपण संकासुराला देव म्हणून भजतो.
बघा कसे जावा यायला लागले त्या.
राधामय झालेला श्रीकृष्ण असतो, त्याच्याबरोबर असतं. अशी सुद्धा कनेक्टिव्हिटी असू शकते हो. का आपण असं करू शकत नाही?
पुढे जाऊ, पुढे
का आपण असं बोलू शकत नाही?
पुन्हा जाऊन चौथ्या रांगेत आहे.
सत्व रज तम या सगळ्यांचा मेळ जर केला तर तो आमचा देवखेळ. नमनी संस्कृती देवखेळ्यांच्या कृतीतून निर्माण झालेली आहे. सत्व रजतम या तिन्ही गोष्टींचा मेळ म्हणजे देवखेळ. म्हणजे काय, तर सात्विकता असेल तर ती राधामय झालेल्या कृष्णामध्ये, किंवा आम्ही ज्याला परिधान केलेला साज शृंगार म्हणतो भगवंताचा, देवीचा, तो परिधान म्हणजे सात्विक तत्व असतं. रजतत्व म्हणजे जे देवखेळे असतात ते रजतत्वाचं प्रतिनिधित्व करतात आणि तमगुणांचं प्रतिनिधित्व म्हणजे रुद्र म्हणून जो काय असतो तो आपण संकासुर. या यथोम्या भजाम्य म्हटलं म्हणजे मी जसा भजला तसा मला देव दिसला. त्यामध्ये कोकणातल्या लोकांनी त्यांना जसा देव दिसला तसा त्यांनी त्याला निर्गुण स्वरूपात सगुण स्वरूपात आणला. आज अनेक लोक वाऱ्या करतात. आज आम्ही आमच्या पद्धतीने देवखेळ्यांच्या रूपानं 5-6 दिवस जाऊन माधुकरी मागून, कारण माधुकरी मागणं हा भारतीय परंपरेचा पाया आहे मित्रांनो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या लोककला टिकतील तर समूह टिकेल, समूह टिकला तर गाव टिकेल, गाव टिकला तर तालुका जिल्हा टिकेल, आणि असा जिल्हा टिकला तर देश टिकेल, आणि देश टिकला तर संस्कृती टिकेल. आणि या संस्कृती टिकण्यासाठी या लोककलांचा जागर करणं अत्यंत गरजेचे आहे. म्हणून या सर्व जे जे नमन कलाप्रेमी आहेत, नमन नाट्य मंडळ आहेत, ते आज सकाळी त्या मुंबईच्या धकाधकीच्या जीवनात आपापल्या परीने जी मेहनत करून ही लोककला जपण्यासाठी प्रयत्न करत आहेत, त्या सगळ्यांचा मनापासून आभार. आज आम्ही स्पर्धेत उतरलोय, परीक्षक आले सुद्धा असतील. या स्पर्धेत आम्ही सहभाग घेतलाय तो म्हणजे आदरणीय भास्कर शेठ जाधव यांनी हा नमन महोत्सव सुरू केलेला आहे. या लोककलेला कुठेतरी ऊर्जित अवस्था मिळावी, या लोककलेमध्ये अनेकांनी सहभागी व्हावं याच्यासाठी जो प्रयत्न करत त्या प्रयत्नाला आमचा सुद्धा कुठेतरी थोडाफार हातभार असावा म्हणून आम्ही या स्पर्धेत उतरलेलो आहे. या स्पर्धेमध्ये उतरून कुठेतरी बक्षीस मिळावं अशी आमची अपेक्षा नाही. परीक्षकांनी आमचे प्लस गुण आहेत त्याच्यामध्ये अजून प्लस कसे होतील, त्याच्यावर मायनस कुठे आहेत ते प्लस कसे करतील हे जरी आम्हाला सांगितलं तीच आमची बक्षीस आहे. मित्र हो, बोलण्यासारखं खूप आहे, पण तुर्तास एवढंच थांबतो आणि आपल्या सगळ्यांचा पुन्हा एकदा सन्मित्र लोककला मंडळाची मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आपल्यासारखे रसिक मायबाप प्रेक्षक जोपर्यंत या कलेच्या पाठीशी आहेत तोपर्यंत या कलेला मरण नाही असं मला वाटतं. सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. एक भगवंताच्या नामस्मरणाचा जय जयकार करतो आणि आमच्या या पारंपरिक रामनामाच्या गाण्याने या कार्यक्रमाला सुरुवात करतो. म्हणून सगळ्यांनी एकदा जोरदार भगवंताचं नामस्मरण करूया. गणपती बाप्पा, शिव छत्रपती शिवाजी महाराज के जय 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 भवानी, जय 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 भवानी, हर हर भारत माता की वंदे. Thank you very much.